सुमित्रा आणि भारती दोघींचं लग्न एका गावामध्ये झालेलं होतं, परंतु त्या दोघींचे घर एकाच गल्लीमध्ये काही अंतरावरती होते. भारतीचा विवाह झालेला होता. भारतीला एक मुलगा एक मुलगी, तिचा संसार सुखी होता. सुमित्राचा देखील संसार सुखीच होता. दोघी आपापल्या संसारात आनंदी होत्या. परंतु यामध्ये जे घडलं ते काळीज पिळवटून टाकणार आहे. तुम्हाला विचार करायला भाग पाडेल की कलियुगामध्ये असंही काही घडतं का? कारण भारती आणि सुमित्रा त्यांचे पती कामावर जायचे आणि दुपारच्या वेळेमध्ये भारती सुमित्राच्या घरी जाऊन घंटा घंटा दोन दोन घंटे बसायचे. यामधूनच त्या दोघींमध्ये मैत्री झाली. मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. प्रेमाचं रूपांतर एवढं पुढे गेलं की त्या दोघी एकमेकांना सोडून राहायला तयार नव्हत्या. आपापल्या पतींसोबत त्या निगेटिव्हिटी दाखवायच्या आणि पतीच्या माघारी ह्या दोघी एकाच रूममध्ये जाऊन भेटायच्या. काही दिवसानंतर भारतीला दिवस गेले. भारतीला पहिले मुलगी होती आणि दुसरा मुलगा झाला. परंतु दोन दोन मुलं, या दोन मुलांमुळे आपल्याला भेट आपली भेट होणार नाही, आपल्याला अडचण निर्माण होते, आपल्याला अडथळा निर्माण होते, म्हणून सुमित्राने आणि भारतीने या दोघींनी चर्चा केली. आणि ज्या वेळेला भारतीचे पती कामाला गेले, सासू बाहेरगावी गेली, त्यावेळेला तिने ठरवलं आणि स्वतःच्या पाच महिन्याच्या मुलाला गळा दाबून जीवे मारला. अंगावर शहारे उभे राहतात की एक जन्मदाती आई आपल्या मुलासोबत असं करू शकते का? एक खूपच धक्कादायक घटना घडली. आणि नंतर त्या मुलाला ज्या वेळेला पती कामावून आली, सासू कामावून आली, त्यावेळेला सुमित्राला देखील सोबत घेतलं आणि सांगितलं की मी दूध पाजत होते, त्यावेळेला त्याचं डोकं जमिनीवर आपटलं आणि त्यातच तो बेशुद्ध पडला आणि जीव गेला. सर्वांना खरं देखील वाटलं, विश्वास देखील बसला आणि त्याचा अंत्यसंस्कार देखील करण्यात आला. परंतु काही दिवसानंतर भारतीच्या पतीला भारतीच्या मोबाईलमध्ये काही व्हिडिओ आणि काही फोटो सापडले आणि ते फोटो आणि ते व्हिडिओ असे होते की अश्लील होते आणि तेही एक महिला प्रियकर सुमित्रा सोबतचे. पुरुष तिचा प्रियकर नव्हता, तर तिचा प्रियकर महिला पुरुष महिला प्रियकर सुमित्रा. भारती देखील महिला, सुमित्रा देखील महिला. या दोघींचे प्रायव्हेट फोटो मॅसेज असलेले व्हिडिओ संपूर्ण भारतीच्या पतीने पाहिले आणि नंतर संपूर्ण भिंग भांड फुटलं. ताबडतोब त्याने पोलिसांना बोलवून घेतलं घरी आणि या दोघींना अटक करायला लावली आणि संपूर्ण चौकशी करायला लावली की नेमकं या मुलाचा मृत्यू झाला कसा. त्यावेळेला तिने संपूर्ण कबुली जबाब दिला की माझं प्रेम आहे सुमित्रावरती आणि ते बाल बाळ छोटं होतं, सारखं रडायचं, मला सुमित्राकडे भेटायला जाणं होत नव्हतं, म्हणून मीच बाळाला संपवलं. अंगावर शहारे उभे राहतात अशी घटना पाहिल्यानंतर, ऐकल्यानंतर. त्या माईला स्वतःच्या मुलाला मुलासोबत असं करताना तिचं काळीज कसं पिळवटलं नसेल. एकीकडे पाहिलं पहिल्या जुन्या काळात आपण आईचं काळीज बोलतं मुलासाठी आणि ही अशी निर्दयी माय कलियुगातील विचार करायला भाग पाडते वासनेपोटी, शारीरिक क्षणभंगूर सुखासाठी. आज कलियुगामध्ये काय घडतंय, खरंच कलियुगामधील भयानक चित्र सध्या आपल्याला पाहायला मिळतंय.
आणि हे खूप धक्कादायक आहे, डेंजर आहे. कलियुगामध्ये खतरेची घंटा म्हणायला हरकत नाही. तर एकूणच ही घडलेली घटना आहे. ही घटना कुठेही घडो, जी घडली ती धक्कादायकच आहे. ही घटना घडलेली आहे तमिळनाडूमधील केलमंगल या ठिकाणी. या घटनेने आज संपूर्ण भारत देशामध्ये विचार करायला भाग पडतो. कुणी कोणाचं नाही, फक्त शारीरिक वासना, काम वासना सध्या फोफावते आहे. आपल्याला काय वाटतं या घटनेबद्दल? आपली प्रतिक्रिया नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या कायदा कानून सुव्यवस्थेने तर परवानगी दिलेली आहे समलैंगिक प्रेम विवाहाला, समलैंगिक संबंधाला, परंतु लग्न करण्याच्या अगोदर काय करायचं ते करा. लग्न झाल्यानंतर मुलांचा जीव धोक्यात, संसार उद्ध्वस्त करणं हे चुकीचं आहे. आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या M M G news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. भेटूया पुढील नवीन अशाच एका नवीन स्टोरीसोबत, न्यूजसोबत. तोपर्यंत धन्यवाद.